Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात आडगाव येथील पांडुरंग मल्हारी वाघमोडे हे राष्ट्रीय सुरक्षा दल BSF मध्ये गेल्या 20 वर्षांपासून सेवेत कार्यरत असलेले पुलामा अहमदाबाद गुजरात या ठिकाणी ड्युटीवर असताना आजारी पडले, परंतु उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले असून मेजर पांडुरंग वाघमोडे यांच्यावर आडगाव या ठिकाणी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. पाहुयात याबाबत सविस्तर वृत्त. आडगाव येथील राष्ट्रीय सुरक्षा दल BSF मध्ये गेल्या 20 वर्षांपासून सेवेत कार्यरत असलेले पांडुरंग मल्हारी वाघमोडे पुलामा अहमदाबाद गुजरात या ठिकाणी ड्युटीवर असताना आजारी पडले, परंतु उपचारादरम्यान त्यांचे निधन झाल्यामुळे मंगळवारी पहाटे त्यांचा मृतदेह पुणे विमानतळावर पोहोचला. तेथून राष्ट्रीय सुरक्षा दलाच्या जवानांनी वाघमोडे यांच्या मूळगावी आडगाव या ठिकाणी सकाळी 9 वाजता आणल्यानंतर त्या ठिकाणी दुःखद अंतकरणाने शासकीय इतमामात दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास BSFच्या जवानांनी हवेत 2 राऊंड फायर करून त्यांना मानवंदना दिल्यानंतर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मंगळवारी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास पांडुरंग वाघमोडे यांचे पार्थिव आडगावात पोहोचल्यानंतर फुलांनी सजवलेल्या रथात त्यांचे पार्थिव ठेवले आणि चौका चौकात रथावर पुष्पवृष्टी करत त्यांना दुःखद अंतकरणाने अखेरचा निरोप देण्यात आला. यावेळी आडगावात कडकडीत बंद ठेवत या दुःखद घटनेने ग्रामस्थांमधून मोठी हळहळ व्यक्त करण्यात आली. पांडुरंग वाघमोडे यांच्या पश्चात पत्नी, 2 मुली, 1 मुलगा असा परिवार असून अंत्यविधी प्रसंगी भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले, नायब तहसीलदार दिग्विजय पाटील, राष्ट्रीय सुरक्षा दलाचे गोविंद सिंह, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी तांबे, मार्केट कमिटीचे संचालक जिजाबापू लोंढे, माजी सरपंच संतोष शिंदे यांच्यासह पोलीस प्रशासन, महसूल विभाग आणि माजी सैनिक तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Bhivsen Temkar, NTV news Marathi, Pathardi, Ahmednagar.